मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मतदारसंघातील आमदार जयकुमार गोरेंची आवडती असलेली फायरिंग पोज गेल्या विधानसभा निवडणुकीप्रमाणे यंदाही वन्स मोर वन्स मोर म्हणत चर्चेची ठरली आहे. माणमध्ये आमदार जयकुमार गोरे विजयी होताच भव्य मिरवणुकीत आमदार जयकुमार गोरे आणि शेखर गोरे या दोघांनी मिळून विरोधकांना निवडणुकीत कसं चितपट केलं हे दाखवत फायरिंगची पोज दिली. त्यावेळी कार्यकर्त्यांकडून वन्स मोर वन्स मोर म्हणत ही पोज अनेकदा त्यांना करायला लावली. तर फलटण तालुक्यात राजेंच्या एकहाती सत्तेला सुरुंग लावल्यानंतर महायुतीच्या विजयी मिरवणुकीत आमदार जयकुमार गोरे सहभागी झाले होते. तिथेही त्यांनी विरोधकांना कसं चितपट केलं हे दाखवताना फायरिंगची पोज दिली. त्यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही आमदार गोरेंबरोबर फायरिंगची पोज दिल्यानं कार्यकर्त्यांमधून जल्लोष साजरा करण्यात आला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.